हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही न पाहता आपण फक्त आज मुहूर्त पाहूया. मुहूर्त कोणता राहणार आहे आपल्या दिवाळीचा. 5 दिवसाची दिवाळी दरवर्षी येत असते, पण यावर्षी 6 दिवसाची दिवाळी आलेली आहे. कोणत्या दिवशी कोणता सण आपल्याला साजरा करायचा आहे तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप छोटा व्हिडिओ आजचा राहणार आहे, म्हणून तुम्हाला छान असा सविस्तर पाहता येईल. चला चला वळूया फक्त आपल्या मुहूर्ताकडे. तर 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवारी वसुबारस आपल्याला साजरी करायची आहे. त्या दिवशी आपल्या गोमातेची आपल्याला त्या दिवशी पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे गोमाता असेल तुमच्या घरी, तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्हाला गोमाता तुम्हाला भेटेल. त्या गोमातेची तुम्ही त्या दिवशी हळदी कुंकू लावून तिला एखादा प्रसाद देऊन तुम्ही त्यांची पूजा छान करू शकता. पण नसेल तर तुम्ही तुमच्या घरातली मूर्ती, तुमच्या देवघरातली मूर्ती घेऊन त्या मूर्तीची छान आपल्याला पूजा संध्याकाळी आपल्याला प्रदोषकाळी आपल्याला पूजा ही वसुबारसाची करायची आहे. सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओवर आपण देणारच आहोत. फक्त आजचा आज मुहूर्त पाहूया. एक एक सणाचा एक एक व्हिडिओ मी पूजेचा तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. वसुबारसची आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे, धनत्रयोदशी आपल्याला कशी करायची आहे, लक्ष्मीपूजनाची आपल्याला कशी करायची आहे आणि भाऊबीजेच्या दिवशी काय महत्त्व असतं त्या दिवसाचं, त्या दिवशी पाची पांडवाचं काय महत्त्व असतं ते मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. आज आपण फक्त मुहूर्त पाहणार आहोत. आपली पहिला दिवस दिवाळीचा वसुबारस राहणार आहे 17 ऑक्टोबर 2025 शुक्रवार दिवशी आणि 18 ऑक्टोबर 2025 शनिवारी धनत्रयोदशी राहणार आहे. त्या दिवशी आयुर्वेदिकमध्ये आपलं त्याचं खूप महत्त्व असतं. त्या दिवशी आपल्याला आयुर्वेदामध्ये लागणारं, आपल्या औषधी उपचारामध्ये लागणारे त्या दिवशी आपण त्याची धनाची पूजा करायची असते. जसं की उदाहरणामध्ये सांगायचं गेलं तर आपल्याला दालचिनी, लवंग, इलायची, तेल, तमालपत्र आणि धन्य याची आपल्याला त्याची पूजा करायची असते. त्या दिवशी अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील 13वी तिथी आहे, म्हणून त्या दिवशी आपल्याला 13 दिव्याने आपल्या देवाला ओवाळायचं आहे. आणि त्या दिवशी आपल्याला अकाली मृत्यू आपला टाळण्यासाठी यमराजाला प्रार्थना करून यमराजासाठी आपल्याला दीपदान करायचं असतं. एक दीप लावून आपल्या यमराजाच्या प्रार्थना करून तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. आणि त्या दिवशी पूजेचा मुहूर्त राहणार आहे सकाळी 8 ते 9:30पर्यंत आणि दुपारचा मुहूर्त राहणार आहे 1:30 वाजता ते सायंकाळी 4:30पर्यंत आणि सायंकाळचा मुहूर्त राहणार आहे 6 वाजून 12 मिनिटं ते रात्री 7 वाजून 45 मिनिटापर्यंत असे मुहूर्त राहणार आहेत. आणि रात्री 9 वाजून 18 मिनिटं ते रात्री उत्तर रात्री आपले 12 वाजून 24 मिनिटापर्यंत असा मुहूर्त राहणार आहे. शुभ आणि अमृत मुहूर्त असल्यामुळे आपला त्या तिथीमध्ये यात आपण शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजा करू शकता. 6 वाजून संध्याकाळी 7:30 8पर्यंत तुम्ही पूजाही करू शकता. धनत्रयोदशी तुम्ही पूजा करू शकता. जर सकाळी करायला गेलं तर 8 ते 9:30पर्यंत तुम्ही ही पूजा करू शकता. आपला 19 ऑक्टोबर गॅप गेल्याच्यानंतर 20 ऑक्टोबर 2025 सोमवार, त्या दिवशी आपली नरक चतुर्दशी राहणार आहे. म्हणजे त्या दिवशी आपली छोटी दिवाळी साजरी करण्यात येते. अभ्यंग स्नान आपल्याला करायचं आहे. त्या दिवशी 5 वाजून 13 मिनिटाला सुरुवात करायचं आहे ते 6 वाजून 25 मिनिटापर्यंत आपल्याला अभ्यंग स्नान हे समाप्ती करणार आहे. कारण छोटी दिवाळी असल्यामुळे आपल्याला पहाटे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे, उठणं वगैरे लावून. आणि आपली त्या दिवशी अमावस्या आपली प्रारंभ होणार आहे. अमावस्या प्रारंभ होणार आहे 3 वाजून 44 मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होणार आहे. आणि त्या दिवशी पण तुम्हाला लक्ष्मीपूजन करता येते. पण सूर्याने हा दिवस पाहिला नसल्यामुळे आपल्याला 21 ऑक्टोबर मंगळवारी 2025 लक्ष्मीपूजन आपल्याला त्या दिवशी करायचं आहे. आणि लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त राहणार आहे 21 तारखेचा मंगळवारचा 6 वाजून 10 मिनिटांनी संध्याकाळी लागणार आहे आणि रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत आपला लक्ष्मीपूजनचा मुहूर्त राहणार आहे. तुम्हाला लक्ष्मीपूजा ही 21 ऑक्टोबर मंगळवारीच करायचा आहे. लक्ष्मीपूजन जर तुम्ही करणार असाल सोमवारी तर तुम्हाला संध्याकाळी 3च्या 5-6च्या दरम्यान करायचं आहे. पण शुभ मुहूर्त शुभ तारीख ही 21 ऑक्टोबरलाच आहे, म्हणून तुम्ही 21 ऑक्टोबरला तुम्ही लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे. 22 ऑक्टोबरला 2025 बुधवार, त्या दिवशी आपल्याला दीपावली पाडवा म्हणजे बलिप्रतिपदा दिन आहे. त्या दिवशी आपल्याला सकाळी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला आपल्या भावावरून आपल्या वडिलांवरून दीप ओवाळून घेऊन आपल्याला सकाळी पहाटे प्रज्वलित करायचा असतो आणि त्यांना अभ्यंग स्नान आपल्याला घालायचा असतो. तो पण दिवा कसा प्रज्वलित करायचा ते लवकरच आपण आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. आणि हो, 23 ऑक्टोबर 2025 गुरुवारी भाऊबीज आहे. त्या दिवशी आपल्या भावाला ओवाळून त्यांना आपल्याला करदोडा द्यायचा असतो. आपल्याला असं त्यांच्याकडून रक्षण आपल्याला मागून घ्यायचं. जसं आपण रक्षाबंधन साजरी करतो तसंच आपल्याला भाऊबीज पण आपल्याला साजरी करायची असते. अशा प्रकारे आपले दिवाळीचे मुहूर्त राहणारच आहेत. लवकरच आपण छान पूजेचा पण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि इथेच आपल्या व्हिडिओचा शेवट घेऊया. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना, बाय बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.